Shri Vitthal education and research institute Pandharpur या संस्थेच्या स्वेरी लॉ कॉलेज पंढरपूर नवीन बहुउद्देशी इमारत, विद्युत प्रकाश झोताच्या सुविधेनं सुसज्ज भव्य क्रीडांगणाचं उद्घाटन तसेच मुलींचे नऊ मजली नूतन वसतिगृह पायाभरणी सोहळा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार प्रशांत परिचारक, स्वेरी कॉलेजचे संस्थापक डॉक्टर बी पी रोंगे, सचिव सूरज रोंगे, डॉक्टर अनिकेत देशमुख, जिल्हा परिषद माजी सदस्य वसंत नाना देशमुख तसेच कॉलेजचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जगातले सर्वोत्तम ज्ञान भारतात होते. नालंदा, तक्षशिला जगातील पहिली विद्यापीठं होती. राज्यात आठशे बेचाळीस कोर्सेसना मुलींना फी माफ केलेली आहे. कमवा व शिका या योजनेअंतर्गत राज्यातील पाच लाख मुलींना किमान दोन हजार रुपये प्रति महिना देण्याचं उद्दिष्ट आहे. यावर शासन काम करतंय. मुलींना मोफत शिक्षण व इतर शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून दिल्यास त्या खूप शिकतील, असं उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितलंय. तर उद्दिष्ट पूर्ती करण्यासाठी माणसाला ध्येय लागतं. रोंगे सरांनी मेहनत घेऊन स्वेरी संस्था नावारूपाला आणली, अशा शब्दात प्राचार्य बी पी रोंगे यांचा गौरव केला. मुलींना शिक्षणामध्ये कुठल्या अडचणी येऊ नये, त्यांना समाजामध्ये मानाचं स्थान मिळालं पाहिजे, ही भूमिका शासनाची आहे. मराठा समाजातील मुलामुलींना शिक्षण देण्यासाठी शिक्षणातल्या सगळ्या सवलती देण्याचा निर्णय शासनानं घेतला, असं पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य बी पी रोंगे यांनी केले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.